राजकीय जर आत्ताची भूमिका आपण जर बघितली तर यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी या ठिकाणी सांगितलं होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आणि त्या माध्यमातनं आज ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदा आणि या माध्यमातनं सर्वसामान्यांच्या घरामध्ये सत्ता गेली पाहिजे आणि प्रत्येकाला या ठिकाणी कार्यकर्ते त्या ठिकाणी तयार झाले पाहिजेत, लोकांनी लोकांसाठी त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, या भूमिकेतनं या गोष्टी केलेल्या होत्या. तसंच सहकारामध्ये सुद्धा सहकारी साखर कारखाने असतील त्याच्यासुद्धा सत्ता सर्वसामान्यांच्या घरामध्ये गेल्या पाहिजेत अशी भूमिका चव्हाण साहेबांची होती. परंतु आजपर्यंत या उत्तर मतदारसंघामध्ये फक्त चव्हाण साहेबांच्या नावावर मताचा जोगवा मागितला आजपर्यंत आणि परत आपल्या पद्धतीनं मनमानी कारभार करून एका घरामध्ये सर्व सत्ता या ठिकाणी एकवटलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचं आता विजन असणार आहे. आज या ठिकाणी या कराड उत्तरचा आमदार आता मला जनतेनं केलंच, परंतु उद्या येणाऱ्या काळामध्ये सहकारातील सत्तासुद्धा या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबामध्ये इथून पुढच्या काळामध्ये सह्याद्रीचा चेअरमनसुद्धा एखाद्या सर्वसामान्य घरातील असेल. त्याच पद्धतीनं बाकीच्या सुद्धा ज्या काय संस्था आहेत या या ठिकाणी सर्वसामान्यांच्या घरामध्ये ती सत्ता देण्याचं काम आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार आचार या ठिकाणी या मतदारसंघामध्ये राबवण्याचं काम मी येणाऱ्या काळामध्ये करणार आहे.